हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता लवकरच गुढीपाडवा हा आपला मराठमोळा सण जवळ येत आहे. तर त्या सणासाठी आपण गुढीचे वस्त्र बनवणार आहोत. तर काय होतं, हे गुढी वस्त्र आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर ते खूपच आपल्याला महाग मिळतात. तर आज आपण कपडा कट न करता अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी फक्त 5 मिनिटांमध्ये हे खूप सुंदर असं गुढी वस्त्र बनवणार आहोत. तर या ठिकाणी माझ्याकडे एक ब्लाऊज पीस आहे, जो की पूर्ण 1 मीटर नाही 80 सेंटीमीटरचाच आहे. तर त्यापासूनच आपण हे गुढी वस्त्र बनवणार आहोत, कुठेही कट करायची गरज नाही. तर हा नवीन ब्लाऊज पीस आहे व याला काठ नव्हते, त्यामुळे मी अशा पद्धतीची जी काही लेस आहे ती मी याला लावून घेत आहे. तुमच्याकडे जर काठाचा ब्लाऊज पीस असेल तो आवर्जून तोच घ्या, त्यांनी हे वस्त्र आणखीनच छान दिसतं. तर बघू शकता या ठिकाणी मी लेस ही लावून घेतलेली आहे, फक्त एका साईडने लावलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही वरच्या साईडने सुद्धा याला लेस ही लावू शकता. आता काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण साडीच्या ज्या मिऱ्या घालतो त्याच पद्धतीने अगदी छोट्या छोट्या प्लेट्स या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. बघा, छोट्या छोट्याच आपल्याला मिऱ्या या ठिकाणी घालून घ्यायच्या आहे ह्या ब्लाऊजच्या. आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. बघू शकता कुठलीही एक साईड पकडून तुम्ही त्याच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी इस्त्रीसुद्धा ह्या कपड्याला करून घेऊ शकता. त्यानंतर बघू शकता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. बघू शकता सगळ्या प्लेट्स या ठिकाणी एकदम अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायच्या आहे. या ठिकाणी इस्त्रीची गरज नव्हती, पण तुम्हाला जर वाटत असेल की इस्त्री करून घ्यायची तर आणखीन छान ह्या प्लेट्स सेट होतात. त्यानंतर बघू शकता आता ह्या वरच्या साईडला तुम्ही एक तर मशीनवरती टीप मारून घेऊ शकता किंवा हात शिलाईसुद्धा या ठिकाणी तुम्ही करून घेऊ शकता. बघा या ठिकाणी मी पिन लावून घेतलेले आहे. त्यानंतर वरच्या साईडला मी शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या काही सगळ्या ह्या मिऱ्या आहेत त्या आपल्याला छानपैकी अशा एकसारख्या ह्या जोडून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला जर हवा असेल तर तिरकस आकार द्यायचा आहे मिऱ्यांचा, तर तुम्ही कटसुद्धा कपडा करू शकता. पण काय होतं की काही जणींकडे ब्लाऊज पीस हे कमी असतात, तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर ह्या ब्लाऊज पीसचा तुम्ही आणखी नंतर वापर करू शकता, कट न करता त्याचं ब्लाऊजसुद्धा तुम्ही या ठिकाणी शिवू शकता. तर वर मी टीप मारून घेतलेली आहे. आता या ठिकाणी अशीच ही लेस आहे ते सुद्धा मी वरच्या साईडला जोडून घेत आहे. याचं काही माप वगैरे नाही, तुम्हाला जितकी बांधण्यासाठी हवे तितकी तुम्ही लावून घेऊ शकता किंवा दोरीचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता, पण दिसण्यासाठी छान दिसावं म्हणून मी लेसचा वापर केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं गुढी वस्त्र हे अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये घरच्या घरी बनवून तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी मी जिथं पिन लावलेले आहे त्या ठिकाणी तुम्ही हात शिलाई करून घेऊ शकता किंवा हाताच्या साहाय्याने एक एक टाका मारून घ्यायचा सुईदोऱ्याने, म्हणजे काय होतं हे छान प्लेट्स अशा एका जागेवर बसतात किंवा तुम्ही अशा पद्धतीने टाचन पिनसुद्धा याला लावू शकता.
आणि काय होतं की गुढी उभारल्याच्या नंतर ते दिसण्यासाठी व्यवस्थित दिसतात, अजिबातसुद्धा गोळ होत नाही त्याचा. तर अशा पद्धतीने अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण हे सुंदर असं गुढी वस्त्र घरच्या घरी बनवून तयार केलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या गुढीपाडव्याला तुम्हीसुद्धा तुमच्या हाताने अशा पद्धतीने गुढी वस्त्र तयार करून त्याचा वापर नक्कीच करा. दिसण्यासाठीही छान दिसतं आणि स्वतःच्या हाताने बनवल्याचं समाधानसुद्धा असतं आणि मार्केटपेक्षा अगदी कमी खर्चामध्ये आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. कारण काही साड्या अशा असतात ज्याचे ब्लाऊज पीस आपण शिवत नाही, ते असेच राहतात, त्यामुळे त्याचा आपण असा वापर करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याने मदत होईल. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.